असं म्हटलं जातं की वडाच्या झाडाखाली ऑक्सिजन असतो, वड वड हे ऑक्सिजन देत असतात तर आणि रात्रीच्या टायमाला हे कार्बन डायऑक्साईड क्रिएट करतात. तर ते मला माहीत नाही, पण ॲक्च्युली खरं आहे असं एक धरून चालतो मी. आणि त्याचमुळं आम्ही इकडं कराडीवर फिरायला आलो. फिरायला येण्याचं असं काम होतं, ऊन फनफन तापलेलं आहे आणि बघत बघत येता येता आम्हाला हे वडाचं झाड दिसलं. तर तुम्ही हे बघू शकता, वडाचं झाड खूप छान रीती आहे. आणि इथे आल्याच्या नंतर आमच्या लहानपणाची मला आठवण आली. लहानपणी आम्ही खूप इथे खेळायचो. मी झालं किंवा मग माझे मित्र सवंगडी झाले, खूप काही मी मित्र सवंगडी होते गावाकडचे आमच्या तातोडा गावामध्ये, तर ते सगळेजण इथं खेळायला यायचे. ते तीन चार आंबे होते, ते आंबे पण आता विस्कटून गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. ते आमचं गाव असं आमचं गाव आणि ते एक सलग असे चार आंबे होते, ते आज काटल्या गेलेले आहेत, ते आंबे राहिले नाही. हे वडाचं झाड किती घनदाट असं वडाचं झाड आहे आणि या वडाच्या झाडाखाली खूप काही लोक बसायचे. आणि दुपारचं म्हणजे एक शांतता, एक सुख भोगण्याचं काम म्हणजे या वडाच्या झाडाखाली येऊन एकदम शांत चित्तानं एक निद्रा घ्यायची, नॅप घ्यायची, दुपारची झोप घ्यायची. चार वाजेपर्यंत कोणी इथून उठायचं नाही. आम्ही लहान लहान मुलं तिथं खेळायचो खेळायचो बागडायचो, खूप काही एन्जॉय करायचो. कोणता डाबडाब खेळ असो, लपंडाव असो किंवा मग आमची घरी घरी घेऊन यायची, जे काय आम्ही जेवण घेऊन यायचो ते या झाडाखाली येऊन जेवायचो, खूप मजा यायची. आता खरं सांगायचं म्हणजे त्या त्या पद्धतीचा त्या प्रकारचा आता काळ राहिलेला नाही, सगळं काही इथं बदलून गेलं. हे बघा, हा पाट गेला आहे, हा पाट तिकडे चाललाय काही पण आमचं हे नाही, हे काय ओढा आहे, हा ओढाच आहे तो. आणि याचा खूप असा विस्कटून गेलेला आहे. आता पहिले इथे इकडं भरपूर काही झाडं होते, ते झाडं काय ते जागेवर राहिलेलं नाही, सर्व काही एकदम बेथिराक झालेलं आहे. आणि आम्ही आमचं बालपण शोधण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज रोजी खरं म्हटलं तर मी आणि माझा मित्र म्हणजे केडीएम केशन देवीदास मानवटे, आम्ही दोघं जण फिरायला आलेलो आहे. फिरायला आलो बघतोय तर आम्ही आमचं सुख हे करण्यासाठी म्हणजे प्रेझेंट करण्यासाठी किंवा मग आपल्या मनातल्या काही आवडीनिवडीच्या गोष्टी किंवा जुन्या आठवणी त्या काढण्यासाठी इथं आलेलो होतो. तर बघतोय तर इथे काही असं सगळं काही वेगळंच आणि चेंज होऊन गेलेलं आहे. तर सांगण्याचा मुद्दा असा आहे की तुम्ही हे बघितल्याच्या नंतर जर कोणी आमचं पाहणार आमचे सबस्क्रायबर जर असतील तर ॲक्च्युली त्यांना माहितीच असेल की गावातले कसं काही हे सगळं वेगळं वेगळं झालेलं आहे. आणि त्यामुळं माणसाचं मन हळूहळू जातं आणि कुठेतरी या इथल्या या वातावरणात पाहून कुठेतरी आमचं बालपण आणि तिथलं जे काही चित्रदर्शन होतं ते प्रत्यक्षात आपल्या डोळ्यासमोर उभं राहिले. आणि बस, ओके, thank you.